सिन्नर बाजार समितीच्या सभापतीपदी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शशी गाडे यांची आज दिनांक 26 रोजी अपेक्षेप्रमाणे बिनविरोध अशी निवड झाली आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक असणारे गाडे व त्यांचे सहकारी संचालक नवनाथ नेहे यांनी आज सकाळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संपर्क कार्यालयात अधिकृतपणे शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर या दोघांसह शिवसेनेचे सर्व 10 संचालक एकत्र बाजार समितीकडे गेले. सेनेच्या सिंधुबाई कोकाटे एकट्याच आपल्या कॅबिनमध्ये बसून होत्या. राष्ट्रवादीच्या संचालकांसमवेत त्या सभागृहात गेल्याने त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्याचे स्पष्ट झाले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा नाशिकचे सहाय्यक निबंधक राजीव इप्पर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला प्रारंभ झाला होता. त्यानंतर निर्धारित वेळेत सभापती पदासाठी सेनेचे गाडे व राष्ट्रवादीचे संजय खैरनार यांनी अर्ज दाखल केले. गाडे यांच्या अर्जावर सूचक म्हणून शरद थोरात यांनी तर अनुमोदक म्हणून जालिंदर थोरात यांनी सही केली होती. खैरनार यांच्या अर्जावर सूचक म्हणून विनायक घुमरे तर अनुमोदक म्हणून रवींद्र शिंदे यांनी सही केली होती. तसेच दोघांचे अर्ज वैध ठरल्यानंतर माघारीसाठी दिलेल्या वेळेत खैरनार यांनी माघार घेतल्याने गाडे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा इप्पर यांनी केली. निवडीची घोषणा होताच सभागृहासह सभागृहाबाहेर उपस्थित असलेल्या शिवसैनिकांनी घोषणा देत आपला आनंद व्यक्त केला. दरम्यान सभागृहाबाहेर जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजेंद्र चव्हाणके, राजेश नवाळे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, उदय सांगळे, माजी सभापती अरुण वाघ, डॉक्टर रवींद्र पवार, बाळासाहेब वाघ, भारत कोकाटे, राजेश गडाख, ॲडव्होकेट शरद चतुर, आप्पा पवार, सेनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गाडे, शहर प्रमुख गौरव घरटे, राजेश भाबड, विनायकराव शेळके, बाळासाहेब चकोर, बाळासाहेब गाडे, रामनाथ पावसे, युगेन क्षत्रिय यांच्यासह दोन्ही गटाचे समर्थक, मळहद्दीतील कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. त्यानंतर राष्ट्रवादीचे सर्व संचालक एक एक करत सभागृहाच्या बाहेर पडले तर उपसभापती कोकाटे आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसल्या. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचे आगमन होताच त्या कॅबिनमधून एकट्या सरळ बाहेर निघून गेल्या. त्यामुळे त्यांनी सेनेची पाठराखण केली नाही हे अधोरेखित झाले. त्यानंतर राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते गाडे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ढोल ताशा व फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवसैनिकांनी आपला आनंद व्यक्त करीत.
आमचे मित्र राजू वाजे आणि उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली मला मार्केट कमिटीचं सभापतीची माळ माझ्या गळ्यात घातली. परंतु ही माळ गळ्यात पडत असताना माझ्यावर त्यांनी एक खूप मोठी जिम्मेदारी टाकली. ही मार्केट कमिटी सर्वसामान्य शेतकऱ्यांची. या मार्केट कमिटीमध्ये येणारा प्रत्येक शेतकरी याला न्याय द्यायचं काम इथून पुढं मी करणार. संपूर्ण कर्मचाऱ्यांना शिस्त लावणार. निलाव हे 11चा टाईम असेल तर जास्तीत जास्त 11:30 होतील, परंतु 11चा टाईम आणि 2 वाजता निलाव चालणार नाही. इथून पुढं ही शेतकऱ्यांसाठी ही माझी ग्वाही आणि इथून पुढं विकास कामासाठी राजाभाऊ, उदयभाऊ यांनी मार्केट कमिटीसाठी निधी आणावा आणि शेतकऱ्यांचं मार्केट कमिटीसाठी सहकार्य करेल. बस.
SINNAR :कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सिन्नर मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित सभापती शशी आप्पा गाडे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे, मी असेल, माझे अनेक सहकारी, आम्ही सर्वांनी गेल्या वर्षभरापूर्वी सिन्नर तालुक्याच्या जनतेला जी काही साथ घातली होती आणि जनतेने साथ घालून एक विश्वास टाकला होता आणि आज अनेक राजकीय घडामोडी होत असताना शशी आप्पा हे या ठिकाणी आलेत. त्यांचे आणि राजाभाऊंचे गेल्या अनेक वर्षाची असलेली मैत्री आणि एकूणच या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार हा या पुढच्या काळात शेतकरी हिताचा व्हावा. उगाच शह काटशह कुरगुडीच्या राजकारणामध्ये शेतकरी हित आडवं येत होतं आणि म्हणून त्यांनी आज शेतकरी हितासाठी, या तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून बिनविरोधपणे शशी आप्पांना त्या ठिकाणी साथ दिली. मला विश्वास आहे की या SINNAR :कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या पुढचा काळ हा अतिशय सुवर्ण काळ या ठिकाणी असेल. त्यांनी आता त्यांच्या मनोगतात सांगितलं की या पुढच्या काळामध्ये विकासाला आणि शेतकरी हितालाच प्राधान्य दिलं जाईल आणि निश्चितपणानं एक खूप चांगलं असं काम शशी आप्पांच्या माध्यमातून या पुढच्या काळात होईल. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत हाच विश्वास या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आदरणीय शशी आप्पा गाडे यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीची मागील 7-8 महिन्याची वाटचाल पाहिल्यास राजकीय सूड किंवा कुरघोडी या राजकारणातून काही घटना घडल्या, परंतु आज आमच्या सर्वांच्या बरोबरीने शशी आप्पा आणि त्यांचे सहकारी बरोबर आले. आपले सर्व संचालक बरोबर एक दिलाने राहून त्यांनी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आता आपल्याला एकत्रपणे मोठं काम करायचं आहे आणि म्हणून सगळेजण बरोबर आले. कुरघोडीचं राजकारण थांबवून संस्था चालली पाहिजे या भावनेने आता इथून पुढं सगळ्यांनी काम करावं आणि शेतकरी हित ज्याच्यात आहे ते व्हावं ही भावना मी व्यक्त करतो. आणि मी एकच विनंती करतो की जे काही कोणाला बोलायचं असेल त्याचं उत्तर शशी आप्पांनी आणि उदयभाऊंनी दिलं आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन शशी आप्पा सभापती झालेले, कुणाच्या सांगण्याहून किंवा कुणाच्या उपकारांनी झालेलं नाही हे मी निक्षून सांगतो. सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.